वाडा तालुक्यातील डोंगस्ते गावाच्या हद्दीत काचरेपाड्यातील काही ग्रामस्थांना रात्रीच्या सुमारास वन्य प्राणी फिरतानाचे आढळले. त्यांनी तात्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना संपर्क साधला व तेथील झालेला प्रकार कळवला. तात्काळ दुसऱ्या दिवशी वन विभागाचे कर्मचारी झालेल्या घटनास्थळी जाऊन तेथील चौकशी केली असता त्यांना काही वन्य प्राण्याच्या पाऊलखुणा आढळल्या. त्या आधारे तेथील भयभीत झालेल्या ग्रामस्थांना वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अशा अशी घटना घडली असता कोणती काळजी घ्यावी व कोणती सुरक्षा बाळगावी यासाठी माहिती देण्यात आली व यापुढे सतर्क राहा असे आवाहन देखील केले. त्यामुळे काहीशा प्रमाणात येथील ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे.
तुम्ही फिरताना काहीतरी उजेड आणि काहीतरी वाजवत मोबाईल वगैरे तुम्ही जर शेतात बितात जात तर, आणि लहान मुलांना न्यायचं नाही.
आपण पाहू शकता, काल अ, विजयगडमधील काचरेपाडा या ठिकाणी अ, वाघ आल्याची अशी माहिती भेटा मिळाल्यानंतर अ, वन विभाग वाडा यांच्याकडून नागरिकांना अ, सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आहे.
जाणं एवढं हे केलं तर
खबरदारी घेण्यात यावी असं अ, वन अधिकारी येऊन अ, लोकांना माहिती देत आहेत. आपण प्रत्यक्षात पाहू शकताय की काचरेपाडा येथील ही घटना आहे.
हा तो या अशा वस्तीत राहत नाही शक्यतो.